जय जिजाऊ. आपल्या मातृभूमीला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी ज्या राष्ट्रभक्तांनी आपले बलिदान दिले त्या शहीद आजम भगतसिंग यांची आज जयंती. त्यानिमित्ताने प्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो. माता विद्यावती व वडील सरदार किसन सिंग यांच्या पोटी एकोणीसशे सात साली पंजाब येथे भगतसिंगांचा जन्म झाला. देश कार्यात आल्यानंतर एकोणीसशे अठ्ठावीस साली सायमन कमिशन भारतामध्ये आले असता सायमन कमिशनला विरोध करण्यासाठी लाला लजपतराय यांच्या नेतृत्वात फार मोठे आंदोलन झाले. तेव्हा जेम्स स्कॉट यांनी पोलिसांना लाठीचार्ज करण्याचे आदेश दिले. त्यात लाला लजपतराय जखमी झाले, नंतर त्यांचे निधन झाले. जेम्स स्कॉटला मारून लाला लजपतराय यांचा बदला घेण्यासाठी भगतसिंगांनी निर्णय घेतला. पण जेम्स स्कॉटच्या ऐवजी समोर जॉन सँडर आले आणि भगतसिंग, सुखदेव, राजगुरूंनी त्यांना मारलं. परत दिल्ली येथील विधानसभेत दोन अन्यायकारी विधेयकांना विरोध म्हणून भगतसिंगांनी त्या विधानसभेत दोन बॉम्ब टाकले. पोलिसांनी पकडलं, तुरुंगात टाकलं, न्यायालयीन प्रक्रिया झाली आणि भगतसिंगांना, सुखदेव, राजगुरू यांना चोवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी लाहोरच्या तुरुंगात फाशी देण्याचा निर्णय झाला. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जी तारीख निश्चित झाली त्याच तारखेला फाशी देण्यात येत होती. पण भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना चोवीस मार्चच्या ऐवजी अकरा बारा तास अगोदर म्हणजे तेवीस मार्च एकोणीसशे एकतीसच्या सायंकाळीच त्यांना फाशी दिली. फाशी दिल्यानंतर त्यांना लाहोरच्या तुरुंगातच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार होते. पण इंग्रज अधिकाऱ्यांना भीती वाटली, जर या ठिकाणी अंत्यसंस्कार करत असते वेळेस ते धूर वर बघितला भारतीय लोकांनी आणि त्यांच्या मनामध्ये राष्ट्रभक्ती निर्माण होईल आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये फार मोठं आंदोलन निर्माण होईल, यासाठी त्यांनी तसे न करता लाहोरचा जेल पाठीमागच्या बाजूने फोडला, भिंत तोडली आणि त्या ट्रकमध्ये त्यांचे शव टाकले आणि नदीच्या किनारी नेऊन त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. फाशीची शिक्षा होण्याच्या अगोदर भगतसिंगांची आई भगतसिंगांना भेटण्यासाठी लाहोरच्या तुरुंगात आली. तेव्हा भगतसिंगांना बघितल्यानंतर विद्यावतीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. तेव्हा भगतसिंग आपल्या आईला म्हणतात की आई, मला फाशी झाल्यानंतर माझं शव नेण्यासाठी तू नको येऊ, कुलबीरला पाठव. तू आली आणि तुझ्या जर डोळ्यात अश्रू आले तर लोक म्हणतील क्रांतिकारक भगतसिंग यांच्या आईच्या डोळ्यात अश्रू आले. तर अशा पद्धतीनं भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी आपले बलिदान दिले. एकोणीसशे एकोणीस ला जालियनवाला बाग हत्याकांड घडवून आणला. ज्यांनी घडवून आणलं त्या जनरल डायरला मारणारे उधम सिंग.
उमाजीराजे नाईक, आद्य क्रांतिकारक वीर बिरसा मुंडा यांच्यासारखी हजारो लाखो देशभक्त त्यांनी आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी आपले बलिदान दिले. त्यांचा एक उदात्त हेतू होता की स्वतंत्र भारतामध्ये सर्वांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगले आरोग्य सेवा मिळाली पाहिजे, चांगले रस्ते असले पाहिजे, वीज शेतीसाठी घरच्यांसाठी वीज मिळाली पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, उद्योगधंदे निर्माण झाले पाहिजे, विज्ञान तंत्रज्ञानामध्ये प्रगती झाली पाहिजे आणि आपला देश हा प्रगती पथावर गेला पाहिजे. त्यामुळे आजच्या आपल्या देशातील सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व नागरिकांनी आणि विशेष करून शासन आणि प्रशासनकर्त्यांनी या सर्वच देशभक्तांचा, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू आणि सर्वांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी राज्यकारभार राज्यकारभार करावा आणि चांगल्या पद्धतीने जीवन जगावं, तरच खऱ्या अर्थानं आज शहीद आझम भगतसिंग यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन ठरेल.